गणपती बाप्पा मोरया. लवकरच आपल्या आवडता गणपती बाप्पाच्या घरी आगमन होणार आहे. त्यामुळे आत्तापासून आपण गणपती बाप्पाची मूर्ती शोधण्याचा कार्यक्रम सुरू असणार आहे. तर आपणाला गणपती बाप्पाची मूर्ती निवड करत असताना आपण खालील बाबी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. बाप्पाची मूर्ती एका फुटापेक्षा जास्त उंच नसावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता आणता आली पाहिजे. सिंहासनावर किंवा लोटला टेकून बसलेला विश्राम अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम असते. परंतु अशा गणपती मूर्ती मिळतीलच अशी खात्री नसते. त्यामुळे सिंहासन बसलेला आशीर्वाद देत असलेला गणपतीची मूर्तीसुद्धा अतिशय चांगली असते. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करतातील गणपती मुळीच घेऊ नये. शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच असू नये, कारण शिवपार्वतीची पूजा ही लिंगास्वरूपच केली जाते असे शास्त्र सांगते. गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणू नये. गणपती जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत मूर्तीमध्ये दैवत्व नसते. केवळ मातीचा समजा विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती जर भंग झाली किंवा दुखवली तर अजिबात घाबरून जाऊ नये. दही भाताचा नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करून कोणतेही भय शंका आणू नये. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सूतक काळात घरातील व्यक्तीऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांच्याकडून पूजा नैवेद्य दाखवून आरती करून घ्यावी. गणपतीची विसर्जनाची घाई करू नये. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद, मद्य मांस सेवन अजिबात करू नये. बाप्पाच्या साधी भाजी भाकरीचा नैवेद्य दररोज दाखवला तरी चालतो. केवळ आंबट तिखट पदार्थ नसावे. दही, साखर, भात सर्वोत्तम नैवेद्य आहे. बाप्पाचं रोज सकाळ संध्याकाळ आरती म्हणावी. वरील गोष्टी जर जमणार नसतील तर गणपती बसवू नये, त्याची विटंबना कृपया करू नये. ही माहिती आवडल्यास आपल्यापर्यंत मर्यादित न ठेवता कृपया इतर ग्रुपवर शेअर करावी, लाईक करावी. गणपती बाप्पा मोरया.